करत असेल ते.
हर्षद येत जाऊ आम्ही, तुम्ही दोघं नकोच.
हा.
आणि घरी अंशू सोबत खेळतोय.
Feel good, you look great, I like you.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. So आता माझी आंघोळ झालेली आहे. आता मला खूप छान असं आवरायचं आहे, कारण की आम्हाला जायचंय वास्तुशांतीच्या कार्यक्रमाला. तुम्हाला माझ्या नोजवर ना असं रेड रेड दिसत असेल इथे. ऍक्च्युली आज मी ती ब्लॅक हेड्स काढायची स्ट्रीप लावलेली होती आणि त्यामुळे ना माझं डायरेक्ट साल्टच निघालं नोजवरचं. ब्लॅक हेड्स तर निघालेच नाही, बट साल्ट निघून गेलं. तर आता फायनली मी मेकअप करून तयार झालेले, ड्रेस सुद्धा चेंज केलेला आहे. आणि आज मेकअप बघा ना किती छान दिसतोय ना, कारण की आज मी शुगरची फाउंडेशन स्टिक यूज केलेली आहे. यार माझ्याकडे इतके सारे लिपस्टिकचे शेड्स आहेत ना, पण तिच्यातला एकही मला सूट होत नाही, त्यामुळे मला असं ना मिक्स करावी लागते लिपस्टिक, तेव्हा कुठे चांगला दिसतो तो शेड. तर मी आईंना म्हणलं तुमचं आहे ना नकलीचे केस दिसतंय म्हणून ते परत विंचरत बसले. एवढं तेल लावले तुम्ही, बाहेरून दिसतंय तेल पूर्ण.
अरे बाई, माझे केस लय चमकत ना मग मग माझे केस उचकून जाते.
मग तो एकदम फिट्ट बसता. ते कोणत्या इश्क पिक्चर मध्ये नसतो का तो काळा माणूस, त्याचे केस कसे असतात सेम तसे दिसताय आज.
चिपकू. पण माझे केस नकली नाही बाई, माझे ओरिजिनल आहे.
हा असली ते माग दिसतंय, पुढून नकलीच दिसत होते तेव्हा टोप घातल्यासारखं. आणि हर्षदच्या शाळेत आहे ना आज ग्रीन डे होता, म्हणून हर्षद आज दुसऱ्याच कलरचा शर्ट घालून गेला होता.
जाऊ दे.
अरे तो ग्रीन होता ना पण तुला.
नाही, तो घाण झालता. स्कूबीचे कसं लागलेले होते त्याला.
अरे देवा, आवाज अजून झालाच नाही बरं. आणि काल आईस्क्रीम खाऊ लागला मस्त. अजून काय काय केलं रे ग्रीन डेचा?
एक सोडून दोन दोन खाल्ले.
काहीच नाही,
काहीच नाही. आणि मग कसला ग्रीन डे होता?
काहीच नाही घेतलं. <coughs> फक्त कलर ड्रेस कल.
फक्त कलर ड्रेस. आणि भाजी वगैरे बघितली होती का तुमची ग्रीन नेली का नाही? अरे करणार आहे का रे आता अभ्यास?
हो.
हा असं एवढं टेन्शन येऊन हो हर्षद करणार आहे का अभ्यास?
काय? हो ना.
अभ्यास म्हणलं की टेन्शन येतो तुला रे. <laughs> तर आता ऋषी सुद्धा तयार झालेला आहे, शर्ट पॅन्ट वगैरे घालून.
गोळी पकडल्या बरं. माझ्या मेकअपचे प्रोडक्ट कुठं ठेवले?
तुलाच माहिती कुठे ठेवले, तूच ठेवतो. चला सरजी लवकर.
तू एवढा तोंडात का घुसती? मी हँडसम दिसतोय. तू मागून जरी घेतलं तरी मी क्लिअर दिसल ना?
हो पण मी झिरो पॉईंट फाय ला घेते, सो तू बरोबर दिसतोयस.
हा ना, मुद्दाम तुला मला असं घाण दाखवायचंय, कळतंय मला.
शांत बस.
जिलेसी जल रही है मुझ पे. छान नाही दिसत आहे का गाईज? कमेंट सेक्शन मध्ये सांगा बरं.
छान दिसतोय ना. मी तुझा फेस लय भारी दिसतोय खरंच. तुझ्या फेसवर मी आता जळतीये, एकदम क्लिअर दिसतोय मस्त.
हा, मी तरी आज टॅल्कम बिलकम काहीच नाही लावलं,
काहीच लावलेलं नाही तरी पण एकदम भारी दिसतोय.
फक्त सनस्क्रीन लावलेली आहे बस. त्यांनी सनस्क्रीन लय घाम येतो का एस पी एफ फिफ्टी इथं.
हा त्याने फार घाम येतो, पण छान दिसतं ना फेस, मस्त होतो.
छान, म्हणजे फील चांगलं होतं.
हर्षद टकलू दिसतोय, टकलू.
कोणती नाही का? व्हाईट शूज घातल्यावर ना आता ही छान दिसत बघ.
आणि आम्ही सगळे ऋषीला म्हणतोय ती पॅन्ट बदल, पॅन्ट बदल, तर ऐकतच नाही आमचं. चाललं पळायला.
ऐकन तो ऋषी कसला, जो ऐकन तो ऋषी कस काय रे?
काय ऋषी, मी हिची चप्पल घातली ती सूट होते का माझ्या ड्रेसवर?
का कोणती घालू मग?
ट्रॉली नाही, ती सँडल.
शूज घालू का?
शूज पण नाही, सँडल मी तुला घेऊन दिलेली.
कोणती सँडल? ती ब्लॅकवाली?
हा
ती नाही ना, ती फार हिलवाली आहे. ते गावाकडे जायचं म्हणल्यावर ते रस्ते बिस्ते त्याच्यामुळं.
मग बरी आहे. रस्ते बिस्ते तुला कुठं पायी पायी जायचंय? गाडीत जायचं आणि गाडीत यायचं.
तर पण तिथं काय उतरणार नाही का? असं चालणार नाही का? फिरणार नाही का थोडं?
गावात नाही त्यांचं जास्त जास्त गावात नाही वाटत.
हर्षदने ना पर्स लटकून घेतलेली माझी. बॅग नाही घेत बर का अशी कोणती, पर्स दिली की लगे लटकून घेतो अशी मस्त पटकन. तर आज आहे ना आम्हाला गावाकडे जायचंय ना, तर मी पण गाडी चालवणार आहे आज थोडीफार, है ना.
परत हम्म म्हणून समोर बसली तू.
आज ओरडू नको आपण, मला जमते आता.
पप्पा सीट थोडं माग करा ना.
ऋषी तुला घाम किती आलाय रे?
अरे ते सनस्क्रीन लय घाम येतो.
टिश्यू घ्या आणि काय.
टिश्यूच नाही गाडीत. मी तुला टिश्यू सांगू कुठे आहे?
आहे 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 त्या कपड्या खाली समोरच्या.
अरे मॅडम काय प्रतिक्रिया गाडी चालून इथपर्यंत गाडी घेतली तुम्ही घरापासून भरपूर म्हणजे किती शेहेचाळीस सत्तेचाळीस किलोमीटर आणली तुम्ही गाडी फर्स्ट टाइम, कसं वाटतंय?
हम्म आता आणत जाईल मग मी गावाकडं.
हा
आमच्या आम्हाला यायचं असलं मग मीच आणत जाईल.
हा खरं आणू शकते तुम्ही आता. फक्त मम्मीचं जे हृदय आहे ना ते समोर इंजिनवर धड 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 करत असेल ते.
मग त्यांना सोडून पप्पा मी हर्षद येत जाऊ आम्ही, तुम्ही दोघं नकोच.
हा कोण कोण आम्ही नकोच ना फक्त.
तू आणि आई, पप्पा मी आणि हर्षद येत जाऊ.
हा ठीक आहे ठीक.
तुम्ही एकमेकाला धीर द्या जाशाल. चला
मग
हा चाल चाल काय येते
रे चला.
चाल चाल काय नाही होत.
चाल चाल चाल.
कुठं थांबायचंय?
पप्पा म्हणत
कुठं थांबायचं? इथंच थांब.
अजून नाही चालत ना.
मला वाटलं तोच आहे तो.
आज किती पुढे आहे चल.
तर आम्हाला वास्तू शांतीला जायचं होतं, पण आम्हाला आहे ना अंशू भेटलीये, तर आम्हाला जाऊच वाटत नाहीये. त्या अंशू मुलं आले आले बाबले. ऋषी बाय
बाय.
बाय बाय.
I तुला जेवण
नाही
बोर होशील अरे, लिहून घे.
नाही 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 होत मी.
नाही होत, पोर पोरगी सांभाळायला तिला.
बाय बाय बाय.
पोरी करता थांबू राहिली ती.
हा बाय बाय अमो.
बाय.
हर्षदला सगळे चल चल म्हणताय, पण हर्षद काही येत नाहीये. नाही यायचं आम्हाला, आम्ही बोर नाही होत. जा तुम्ही.
पोरगी पोरगी झोपत बी नाही ती, आता झोप होईल ती.
ते
हा चल नको जाऊ.
हा सायलेंट आहे ना?
हा आहे चल.
बाय. हा, चला मग.
चला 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 या इकडे चला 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 चला.
जा जा
आले आले, कुठे चाललेले तुम्ही? आले बापले, आले बापले, कुठे चालले?
चला आपल्याला जायचं.
आ थमे. तर आता आम्ही ना घरी आलेलो आहे आणि घरी अंशू सोबत खेळतोय. अंशू इतकी छान चालते ना आता. आले बापले, काय काय आहे? मस्त चालते आणि छोटी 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 एवढीचे पाय टाकते मस्त. अरे कुठं चालल्या तुम्ही? कुठे चालल्या कुठे चालल्या बाई? हा हात धर हात धर, छान छान, हा छान चला. अरे बापले चाललेले बाबा. कुठे जायचं बाई? कुठे जायचं तुला? आ कुठे जायचं? आ वरती जायचं तुला, वरती जायचं. अरे बापले, थकल्या थकले तुम्ही चालून?
नाही, ती तिथून चालत तिथपर्यंत डायरेक्ट इथं येते आणि त्या घरात जाऊन बस.
येते का तिची? <laughs> आता चालली कुठतरी. गेट जर लावलेलं पण असलं ना तर अंशू उघडती गेट. आता बघ ना, गेट पण लावून देते गेटच्या जागेवर. अरे बापले, आले आणि चालल्या का तुम्ही आता? अ बाई माऊ
चल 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 चिमणे,
काय आहे? चिमू आहे तू? चिमू माऊ काय आहे तू?
तुला बाहेर ढकलून देऊ लागले ते.
टुकी. अरे बापले, डिजम या डिजम या डिजम. मम्मी कुठे? मम्मी मम्मी कुठे? आ कुठे आहे मम्मी?
अंशू असं कर, अंशू असं कर.
पप्पा कुठे? पप्पा अंशू, पप्पा कुठे आहे?
ते बघ, ते बघ कसं तोंड करते.
पप्पा हे बघ.
हे ते बघ, ते बघ.
आई हे वाकले.
ए हो बा, हो.
हे बघ.
बा.
चाल आपण
कर तू हात हात दुखन. बुवा कर, बुवा कर तू, बुवा कर, बुवा कर.
भाऊ कर. अरे बापले, अरे बापले, ये काय आहे? काय चालू आहे अंशू? तर आता साडेपाच वाजलेले आहे आणि इतका वेळ आहे ना अंशू झोपून राहिली होती आणि हा पण कुठं गायब होता काय माहिती.
सायकल खेळतो तो काही दुसरा खेळलो.
तुला दादांनी नाही सांगितलं ना सायकल खेळायला?
कोणाची एक तर राऊंड मारला.
तेव्हा एक तर राऊंड मारले, इतक्या फास्ट नेले ना त्यांनी सायकल, म्हणून दादा ओरडले होते त्याला. आणि आमचा अंशू डापा काय मुरमुरे खात बसलाय.
दादा म्हणजे मामा.
हा माहितीये. डुगू, इतकी हवा सुटली ना आणि इकडे मस्त पावसाचं वातावरण झाले, लय भारी हवा लागतीये. तुझा फोटो काढायचा? आले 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 आले, गेला गेला गेला.
अंशू असं कर,
असं कर, हा कर कर. ए चपटू, कुठं चाललं पाहिजे?
बाहेर गेल्यावरच करते ते.
खाली खाली उतरायचे त्याला.
चल चल बाहेर फिरायला, फिरायला जायचं.
खाली सोड, खाली सोड, वरती नको घेऊ. तर आता आहे ना ऋषी ते पण जाऊन आलेले आहे कार्यक्रमावरून. तुला बर झालं असेल ना? मी नव्हतं.
बिलकुल नाही.
<laughs> आम्हाला पण बिलकुल बोर नाही झालं. लय भारी आहे एंटरटेनमेंट, लय भारी खेळतो रे.
थांब मग तू इथं, उद्या येणारच मी फुलंब्रीला.
खरं का?
हा ना, ते फर्निचरवाले घेऊन येणार आहे मी.
रडा का ग? काहीच नाही रडलं, इतकं भारी राहिलं ना. मस्त. ऋषी कुठं गेला ना त्याचा फोटोशूट लगेच चालू होऊन जातं.
काही पण हा, तुमच्या एवढे फोटो ते येडत नाही मला.
हा लगेच कुठं गेला की लगेच उभा राहतो. एक तर दिसतो चांगला. ती सारे ब्रह्मकमळचे कळ्या लागलेले आहे. आज रात्री फुलाला आहे सगळे मस्त. लय भारी फुलतील, किती फुलतील हो सोबतच. आ बाई काय झालं तुला? काय झालंय? काय पाहिजे तुला? ती कळ्या आलेल्या आहे, एक दोन, हे दोन इकडे. वाव. तर आता आम्हाला जायचंय आणि अंशूला सोडून जाऊच वाटत नाही ना. काय वर बघताय ते?
एक काम कर ना, थांब तू, खरंच थांब, मी उद्या येणार आहे.
मला मॅच बघायची ना.
फोनवर बघ ना मग, टीव्हीवर बघा.
मला मॅच बघ नाही.
अगं इथं टीव्ही वरच ना. मी प- फुलंब्रीला येणार आहे फर्निचर वाल्याला घेऊन.
हो.
कपडे
थांब ना, खरंच मी कपडे घेणार तुझे.
हा दिवस जातो, रात्र नाही जात, रात्र
साडी घाल. मग मग.
मुक्कामी आल्याशिवाय मी येत नाही.
घरीच लागते झोप. अंशू पप्पा पाय पप्पा चाल ये मध्ये चाल चाल.
इतके तुम्हाला
आलं बापले, आलं बाबा सोन, आले बापले सोन बसलं ढम्म.
चालतो का नाही? चालतो का?
हाय अंशू. तर आता आम्ही आलोय फुलंब्रीला आणि फुलंब्रीला आम्ही थांबलेलो आहे कारण की आपल्या इथे ना शॉप ओपन होणार आहे, त्यामुळे आम्हाला बघायचं होतं. खूप सारं काम पण झालंय आपल्या शॉपचं, तर तेच काम बघण्यासाठी आता आम्ही चाललोय. पण तर आपण पहिल्यांदा बघतोय काम झाल्यावर ना, का तू बघितलं?
काम नाही झालं काही अजून, काम काहीच झालं नाही.
ते वरचं झालं ना इलेक्ट्रिकचं वगैरे, इलेक्ट्रिकचं वगैरे झालंय ना.
इलेक्ट्रिकचं झालंय आणि पीव्हीसीचं काम झालंय फक्त सिलिंगचं.
फायनली आता शॉप ओपन केलेलं आहे आणि हे बघा मस्त तीन फॅन बसले, म्हणजे खूप मोठा स्पेस आहे ना. लाईट वगैरे भारी आहे. फर्निचरचं सर्व बाकी आहे, फक्त पीव्हीसी इलेक्ट्रिक वगैरे झालेलं आहे. हर्षद आहे ना आपल्याला काहीतरी करून दाखवणार आहे, करून दाखव.
आयफोनची रिंगटोन टू नु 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 एवढ्या आवाजात हा.
हा हा
आणि अँड्रॉइडची
<laughs> जाय माग बस पटकन. अँड गाईज आता घरी आलेलो आहे आणि final match चालू आहे आता. घरी आलो आणि तसंच बसलो डायरेक्ट मॅच बघायला. ओय रोहित शर्मा आउट झाला. अरे बापरे, सर्वात मोठी विकेट गेली आहे. तर आता ना आई खिरूस करताय. झालं का पातोड्या?
वड्या पातोड्या कवळ्या दुधाच्या नाही, हे पातोड्या, हे पातोड्या खाऊन बघतो आता.
अम्मे खिरूस नाही का? मला तर खिरूस आवडतं पण. झाल्या?
हा अजून ते कापायचे आहे ना थंड.
एवढंच झालं ते तर. हा
अगं माझ्याकडून सांडलं होतं उचलताना.
हो का?
मग अजून एक बॉटल आहे ना खाली. हे बघ अशा कापायच्या
आणि आता असंच खायचं काका, काही करायचंय त्याला?
नाही, आता थंड झालं खायच्या.
थोडस द्या ना टेस्टला.
थांब ना,
मी टेस्ट करून सांगते कच झालं. एवढं अर्ध द्या टेस्टला.
जांभूळ नाही खाल्लं ना?
हा नाही मी चांगलं झालं.
जांभूळ
टेस्टला पाहिजे फक्त थोडस.
हा गं देते ना. हा
वाव, खायला लय भारी लागतंय. थंड झाल्यावर लय भारी लागल. फ्रीजवर ठेवा त्याला थोडा वेळ.
दे पप्पाला त्यांना. सक्सेस झाला माझं. अगं थांब ना, मग मला फोटो घे ना.
भारी लागतंय. लवकर आवरा, तुमचा फोटो मला खायचा आहे. एक द्या ना फोटो, नंतर बघा.
हे कुठंच नाही ना सध्या.
<laughs> एकदा पहिले तुम्ही.
तर काही ऐन टायमावरती लोडिंगला पडलं म्हणून इकडे मॅच बघतोय आता आम्ही सगळे. विकेट विकेट गेली, विकेट गेली, विकेट गेली, विकेट गेली. मज्जा येते जरा आता. ऊ, चांगलं हो रे बाबा. एक बॉल डॉट. हा बॉल लय महत्वाचा आहे बघा रे.
फायनली.
नाही थांबा थांबा, बाकी अजून.
एक बॉल मध्ये काय होतं आता?
नाही रे, तरी पण महत्वाचा आहे तो एक बॉल.
महत्वाचं असतो शेवटचा बॉल.
नाही हार्दिक.
नाही, हार्दिक पांड्या. ओ नाही,
हे पकड.
तर फायनली आपला भारत जिंकलेला आहे. ऋषीन ते आता फटाके फोडताय. जिंकलं ना, नाचा मग.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap. I'm